नमस्कार मंडळी, आज आपण बिना पाकातले रव्याचे लाडू करूयात. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. रवा छान भाजला गेला की मग एकदम खमंग असे हे लाडू तयार होतात. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. अर्धा किलो बारीक रव्यासाठी इथे 1 कप साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप इथे मी तूप घेतलेलं आहे. तर आता जे अर्धा कप तूप घेतलं होतं त्याच्यातलं थोडं तूप याच्यामध्ये घालून घ्यायचं कढईमध्ये. कढई छान गरम करून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये हा सगळा रवा घालून घ्यायचा आहे आणि हा रवा आपल्याला छान लो फ्लेमवरती छान असा खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ते जे तूप आपण याच्यामध्ये वापरलं होतं तर ते तूप थोडंच घालायचं, एकदम सगळं जास्त तूप घातलं तर मग व्यवस्थित भाजला जात नाही रवा किंवा कधी कधी काय होतं तो कचकच लागतो. त्याच्यामुळं याच्यामध्ये थोड्या तुपामध्ये आपल्याला हा पूर्णपणे रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला लो ठेवायची आहे. एक साधारण 15 ते 20 मिनटं लागले मला हा रवा भाजायला. रव्याच्या लाडूसाठी शक्यतो रवा हा बारीकच घ्यायचा. मोठा रवा जर का तुमच्याकडे असेल तर तो मिक्सरमध्ये फिरवून थोडासा तुम्ही बारीक करून इथे घेऊ शकता. तर मग अशा पद्धतीने हा रवा व्यवस्थित एकसारखा गुलाबी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता रवा मस्त असा गुलाबी रंगाचा झालेला आहे, छान असा खमंग होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये जे उरलेलं तूप होतं ते तूप सगळं याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि या रव्यासोबत हे जे तूप घातलं होतं ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची. आता व्यवस्थित तूप याच्यामध्ये मिक्स झालं, गॅस बंद करायचा आणि हा रवा गरम आहे तोपर्यंतच याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची. 1 कप जी साखर घेतली होती आपण ती मी मिक्सरला फिरवून त्याची पिठी साखर तयार करून घेतली. आता ती याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित सगळं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. रवा गरम असल्यामुळे पिठी साखर व्यवस्थित मिक्स होते याच्यामध्ये, छान अशी एकजीव होते. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता घालायची आहे याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची आहे. इथे मी घरी केलेलीच वेलची पूड होती ती घालून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इकडे एका परातीमध्ये किंवा एखाद्या पसरत ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि एक अर्ध्या तासासाठी आपल्याला हे सगळं मिश्रण व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित थंड करून झालं की मग काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 सेकंदसाठी फक्त मिक्सरला हे फिरवायचं आहे, जेणेकरून जे आपण याच्यामध्ये तूप घातलं होतं ते रिलीज होईल आणि याला बाइंडिंग छान येईल. तर अशा पद्धतीने हा सगळा रवा होता तो थोडा थोडा करून मी मिक्सरमध्ये फिरवून घेतला आणि अशा पद्धतीने याचे लाडू वळायला सुरू केला आहे. तुम्ही बघू शकता छान असं बाइंडिंग आलेलं आहे याला. जर का मिश्रण तुम्हाला जास्त कोरडं वाटत असेल किंवा जर का व्यवस्थित लाडू वळत नसेल तर एखाद 2 चमचाभर तुम्ही याच्यामध्ये दूध घालू शकता. तर अशा पद्धतीचे हे लाडू तयार झाले, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.